पाहूया पुढची बातमी. पुढची बातमी श्रीवर्धनवरून आहे. श्रीवर्धनच्या कुडगावमध्ये बेकायदा गर्भपाताचा प्रकार उघडकीस आलेला आहे. वैद्यकीय अधिकार नसताना देखील गर्भपाताच्या गोळ्या खाल्ल्यानंतर एका महिलेला रक्तस्राव होऊ लागलेला आहे आणि या प्रकरणी डॉक्टराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रायगडच्या श्रीवर्धन तालुक्यातील कुडगाव इथं हा बेकायदेशीर गर्भपाताचा प्रकार उघडकीस आलेला आहे. या प्रकरणी गावातील डॉक्टर शंकर कुंभार यांच्या विरोधात दिघी सागरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. या घटनेनंतर डॉक्टर फरार झालेला आहे. कोणताही वैद्यकीय अधिकार नसताना हे कृत्य या डॉक्टरने केलंय.
THOकडे वारंवार या संदर्भात तक्रार दिली होती किंवा त्यांच्याकडे सुद्धा त्या अनुषंगाने पत्र आलं होतं मेडिकल काउन्सिलकडनं, पण तरी सुद्धा कुठल्याही प्रकारची कारवाई किंवा कुठल्याही प्रकारचं पडताळणी त्यांच्याकडून करण्यात आली नाही. त्याच्यामुळेच ही कालची वेळ आलेली आहे आणि काल एका महिलेला जे भोगावं लागले ते ह्या नक्कीच या प्रशासनाचेच कुठेतरी चूक किंवा प्रशासनाचेच कुठेतरी हे नाकारतेपणा आपल्याला म्हणावा लागेल.